जेव्हा कोणत्याही व्यक्तीचे त्याच्या हयातीत मृत्यूपत्र किंवा इतर कोणतीही तजवीज न करता निधन होते आणि त्या व्यक्तीच्या जर काही मालमत्ता असतील तर त्या मालमत्तांमध्ये त्या व्यक्तींच्या वारसांना हक्क अधिकृतपणे मिळण्याकरता सक्षम दिवाणी न्यायालयामध्ये वारस दाखल्याकरता अर्ज करायला लागू शकतो. आता वारस दाखला हा एक अत्यंत महत्त्वाचा विषय आहे आणि इतर कोणत्याही विषयाप्रमाणेच या विषयाबद्दल सुद्धा अनेक लोकांमध्ये अनेक प्रश्न आहेत, अनेक गोष्टीत संभ्रम आहे. म्हणून वारस दाखला या विषयावर सगळी महत्त्वाची माहिती एकाच ठिकाणी मिळावी म्हणून आपण हा एक स्वतंत्र व्हिडिओ बनवत आहोत. आता जेव्हा आपण वारस दाखला म्हणतो तेव्हा ढोबळ मानाने त्याचे दोन विभाग पडतात किंवा दोन प्रकार त्याचे असतात. एक असतं heirship certificate आणि दुसरं असतं succession certificate. आता व्यापक दृष्टीने जर विचार करायचा झाला तर ह्या दोन्हीमध्ये तसा काहीही फरक नाही. ह्या दोन्हीमध्ये फरक आहे तो एवढाच की heirship certificate जे असतं ते इमूव्हेबल प्रॉपर्टी म्हणजे अचल मालमत्तेकरता देण्यात येतं, तर succession certificate जे असतं ते मुव्हेबल प्रॉपर्टी म्हणजे चलसंपत्तीकरता देण्यात येतं. म्हणजे एखाद्याचं घर असेल, बंगला असेल, जमीन जुमला असेल तर त्याच्याकरता heirship certificate घ्यावं लागेल. पण एखाद्याचं जर बँक खातं असेल, कुठे गुंतवणुकी असतील, एफ डीज असतील तर त्याच्याकरता succession certificate घ्यायला लागेल. आता हेअरशिप किंवा succession certificate याचा आपण एकत्रितपणे वारस दाखला असाच उल्लेख करूया आणि त्या त्या प्रकरणापणे ते हेअरशिप किंवा सक्सेशन असा अर्थ आपण त्याचा घेऊ शकतो. आता वारस दाखल्याकरता अर्ज कोण करू शकतो? तर निधन झालेल्या व्यक्तीचा जो वारस आहे किंवा जे वारस आहेत ते वारस दाखला मिळण्याकरता सक्षम न्यायालयामध्ये अर्ज दाखल करू शकतात. आता हा अर्ज कोणत्या न्यायालयामध्ये दाखल करायचा? तर ज्या दिवाणी न्यायालयाच्या अधिकार कक्षेत मालमत्ता किंवा अनेक मालमत्ता आहेत त्या ठिकाणी सर्वसाधारणतः वारस दाखल्याकरता अर्ज दाखल करता येतो. आता एखाद्या व्यक्तीला निधनाच्या वेळेला अनेक वारस असतील, मग त्यात वर्ग एकचे आहेत, वर्ग दोनचे आहेत, वर्ग तीनचे आहेत, तर मग नक्की कोणाला वारसा हक्क मिळतो किंवा नक्की कोणी वारस दाखल्याकरता अर्ज करायचा? तर नियमानुसार वर्ग एकचे जर वारस असतील तर त्यांनाच वारसा हक्क मिळत असतो. वर्ग एकचे वारस नसतील तर वर्ग दोन, वर्ग एक आणि दोनचे वारस नसतील तर वर्ग तीन, अशा प्रमाणे तो वारसा हक्क मिळत जातो. साहजिकच निधन झालेल्या व्यक्तीचे जर वर्ग एकचे वारस हयात असतील तर वर्ग एकच्या वारसांनाच अर्ज करता येईल. आता समजा एखाद्या व्यक्तीचे अनेक किंवा दोन तीन वारस आहेत तर मग अर्ज सगळ्यांनी एकत्रितपणे करायचा का? तर तसं करता येऊ शकतं. फक्त त्याच्यात तांत्रिक गंमत अशी असते की समजा एखाद्या व्यक्तीला त्याच्या निधनाच्या वेळेला चार वारस आहेत आणि तो वारस अर्जाकरता, वारस दाखल्याकरता जो अर्ज दाखल करायचा आहे त्याच्याकरता जी सगळी प्रक्रिया पार पाडायची आहे त्याच्याकरता सगळ्या व्यक्ती जर हजर राहू शकत नसतील, सही देऊ शकत नसतील, सत्यप्रतिज्ञापत्र वगैरे देऊ शकत नसतील, तर जो एक वारस ते सगळं करू शकतो त्याने अर्जदार म्हणून त्या अर्जात सामील व्हावं आणि जे लोक तिथे येऊ शकत नाहीत किंवा प्रत्यक्ष त्या दिवशी त्यांना येणं शक्य नाहीये त्यांना त्या अर्जामध्ये गैरअर्जदार किंवा सामनेवाले म्हणून सामील करता येऊ शकतं. आता याच्यानंतरचा पुढचा साहजिक प्रश्न येतो तो म्हणजे सगळ्यांनाच अर्जदार होता येतं का? तर होता येतं, त्याच्यात काहीही अडचण नाही. समजा एखाद्या व्यक्तीचे सगळे वारस त्या न्यायालयामध्ये जाऊन प्रक्रिया पूर्ण करायला तयार असतील आणि उपलब्ध असतील तर सगळेच अर्जदार होऊ शकतील आणि त्या अर्जामध्ये सामनेवाला कोणीही नसेल, कारण सगळे वारस अर्जदार म्हणूनच सामील झाल्यामुळे सामनेवाला कोणी असायचं कारणच नाही. आता याच्यानंतर पुढचा महत्त्वाचा प्रश्न येतो तो म्हणजे जेव्हा अर्जदार आणि सामनेवाले असा आपल्याला अर्ज करायचा येतो तर मग तो वारस दाखला कोणाला मिळतो? आता यामध्ये थोडं आपण समजून घेतलं पाहिजे. यामध्ये दोन शक्यता आहेत. पहिल्यांदा काय होतं की ज्याला वारस दाखला हवाय त्याने अर्ज केलाय आणि जे लोक उपलब्ध नाही आहेत पण त्यांना वारस दाखला हवाय त्यांना सामनेवाले म्हणून त्या अर्जामध्ये सामील केलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये वारस दाखला हा अर्जदार आणि सामनेवाले या सगळ्यांच्या वतीने मागण्यात येतो. पण काही वेळेला असंही असतं की एखाद्या व्यक्तीचं निधन झालेलं असतं, त्यापैकी काही वारसांना वारस दाखला हवा असतो आणि त्यांना वारस दाखला मिळवून देण्यात इतर वारसांची काहीही हरकत नसते. मग अशा वेळेला अर्जदार आणि सामनेवाले यांपैकी फक्त अर्जदारालाच वारस दाखला मिळावा अशी मागणी आपल्याला करता येते. पण या दोनपैकी तुम्ही कशीही मागणी केलेली असली तरी नक्की वारस दाखला कोणाच्या लाभात द्यायचा, तो ठराविक वारसांनाच द्यायचा का सगळ्या वारसांना वारस म्हणून जाहीर करायचं, हे शेवटी त्या त्या न्यायाधीशाच्या किंवा त्या त्या न्यायालयावर अवलंबून आहे. कारण फक्त एखाद्याने नो ऑब्जेक्शन म्हणजे ना हरकत दिलं म्हणजे त्याचा वारसा हक्क संपुष्टात आला, त्याला वारसा हक्क किंवा वारसा प्रमाणपत्र किंवा वारसा दाखला देताच येणार नाही असं काही नाहीये. म्हणूनच वारस दाखला मग त्याच्यात अर्जदार असो, सामनेवाले असो, त्याच्यात हरकत ना हरकत असो, तो सगळ्या वारसांना द्यायचा का फक्त अर्जदारांना द्यायचा हे त्या त्या न्यायालयाच्या मर्जीवर अवलंबून आहे. आता पुढचा अजून एक महत्त्वाचा प्रश्न काही वेळेला येतो ते म्हणजे समजा वारस दाखला मिळवताना काही वारसांनी ठरवून किंवा अजाणतेपणी जर काही चूक केली आणि त्या वारस दाखल्यामध्ये काही वारसांची नावं लावायची राहून गेली तर काय होतं? मग दिलेला वारस दाखला त्यामुळे मग उरलेल्या वारसांचा हक्क नष्ट होतो का? तर असं अजिबात नाही. या सगळ्या प्रक्रियेनंतर जो वारस दाखला देण्यात येतो त्या खाली सुद्धा तसं स्पष्ट करण्यात येतं की या वारस दाखल्यानुसार दिलेल्या वारसांव्यतिरिक्त जर कोणते कायदेशीर वारस असतील तर त्यांना त्यांच्या हक्काकरता यथार्थ ठिकाणी दाद मागता येईल. केवळ या वारसांना हा वारसा हक्क दिला म्हणून बाकी वारसांचा हक्क संपुष्टात आला असं अजिबात होत नाही. म्हणून अजाणतेपणी किंवा जाणून बुजून वारस दाखल्याच्या अर्जामध्ये चूक झालेली असेल, चूक केलेली असेल आणि त्यामुळे ज्या वारसांचा हक्क डावलला गेला असं जर वाटत असेल तर त्यांना ज्या क्षणी याची माहिती मिळेल त्या क्षणी त्याच्या विरोधात ते यथार्थ कायदेशीर कारवाई करू शकतात. आपल्याला माहिती नसताना आपल्या पूर्वजांचा वारस दाखला न्यायालयाने देऊन टाकला म्हणजे आपला वारसा हक्क संपला असं अजिबात नाही. आता अजून एक महत्त्वाचा प्रश्न काही वेळेला येतो, तो म्हणजे जेव्हा वारस दाखल्याकरता अर्ज करण्यात येतो त्यावेळेला अर्जदार आणि सामनेवाले यांच्यात जर खरोखरच वाद असतील तर काय होतं? म्हणजे सर्वसाधारण प्रक्रिया अशी असते की अर्जदार आणि सामनेवाले यात अर्जदाराचा अर्ज असतो, सामनेवाले त्याला मम म्हणतात, हो म्हणतात आणि तो अर्ज मंजूर होतो. पण काही वेळेला जर अर्जदार आणि सामनेवाले यांच्यात वाद असेल आणि सामनेवाल्यांना त्याची समन्स किंवा नोटीस मिळाल्यावर ते हजर होऊन जर वारस दाखल्याला हरकत घेत असतील तर मग ते प्रकरण त्या वादाच्या अनुषंगाने पुढे चालतं. सर्वसाधारणतः हरकत घेण्याला जर ठोस काही कारण नसेल आणि अर्जदारांनी सगळ्या वारसांकरता वारस दाखला मागितला असेल तर अशा वेळेला वारस दाखल्याचं प्रकरण मंजूर होऊन वारस दाखला मिळण्याची शक्यताच अधिक असते. मात्र त्या अर्जामध्ये काही त्रुटी असतील, अर्जदारांनी काही माहिती किंवा काही वारसांची माहिती लपवलेली असेल आणि वारस दाखला हा फक्त स्वतःकरताच मागितलेला असेल तर मग त्या अर्जाचं दाव्यामध्ये रूपांतर केलं जाऊ शकतं आणि मग कोणत्याही दाव्याचं कामकाज ज्याप्रमाणे चालतं त्याप्रमाणे त्या दाव्याचं कामकाज चालतं आणि त्याचा जो काही बरा वाईट निकाल यायचा तो येत असतो. त्यामुळे वारस दाखला, मग त्यात heirship certificate आलं, succession certificate आलं, याच्याबद्दल कारवाई करताना आपण मगाशी ज्या सगळ्या गोष्टींची चर्चा केली ती कायम ध्यानात ठेवा. वारस दाखला, heirship, succession certificate हा अत्यंत महत्त्वाचा दस्तावेज आहे आणि त्याच्याबद्दल महत्त्वाच्या प्रश्नांची एकाच ठिकाणी माहिती मिळावी म्हणून आपण हा व्हिडिओ केला. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.